राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 18 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये क्विंटल, सरसंद्र 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर या ठिकाणी आवक 924 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्र 1100, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 20 क्विंटल, कमीत कमी 700, सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1350 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 29 क्विंटल, कमीत कमी 600, सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 791 क्विंटल, कमीत कमी 400, सरसंद्र 900, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 7412 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये क्विंटल, सरसंद्र 1100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.